गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ.
काय आव आई, भूक लागली किती दिवसात.
अगं लसूण बिसून सोल.
भाजी किती दिवसात करायला लावली, खाऊ वाटत आज पण करायला नाही तुम्ही.
केली भाजी, लसूण सोल दुसऱ्या भाजीला.
लवकर आवरा, भूक लागली तर कलिंगड खाते मी.
हा उरक पटकन.
हो आवरा.
झालं झालं, असं झालंय. तू झाली सासू आणि मी झाली सून.
झाली का नाही बघा.
झाली बाया. खा लसूण सोलला का?
सोडलाय.
हा मग उरक पटदिशी दुसरी भाजी टाक.
हा टाकते मी.
अजून आला सासरा की थाय थाया नाचल.
अहो त्याच्यावर झाका तुम्ही, झाका त्याच्या.
हा
आई तुम्ही किती भारी आहे.
म्हातारपणी फणी, म्हातारपणी डोकळापणी.
अगं एवढं चिडाय तुला, एवढं चिडाय तुला झालं काय? अगं आज आनंदाचा दिवस आहे.
आनंदाचा दिवस आहे. काय आनंदाचा दिवस आहे?
हा, आज रंगवरंग रंगपंचमी आहे आज.
अहो लावा अजून.
हा
अगं तुझं अगं ही जत्रा आहे.
खात राहा.
हा,
तुला एका झपाट्यात उलटी पालटी करेन.
वा आई किती भारी दिसताय तुम्ही, लय भारी दिसताय.
होय का? लय भारी दिसते.
ए अगं कशी दिसती माझी नटी?
अगं बाया माझी नट्टी,
एकच नंबर, नंबर वन.
माया मला हाताखाली गावाच बघा तुम्हाला कशी करते.
ए चिडू नको लय, आज आनंदाचा दिवस आहे.
काय चिडू नको. होय
सांग सुनबाई, तिला सांग.
अहो रंगपंचमी आहे आज.
आता काठी आली तरी रंगपंचमी खेळा.
अगं बघ, मन कधी म्हातारं होत नाही, शरीर जरी म्हातारं झालं.
हा बया बया, म्हणूनच जवान झाला.
हो, जवानच आहे.
होय होय.
अहो अण्णांना कलर लावला म्हणून चिडल्यात आई काय?
हो.
तू हात सोड नाही तर हे बघ, तुला
अगं सांग.
मग लावाय सांगेल.
झपाट्यात उलटी पालती करेन.
लावा अण्णा अजून मग.
काय ती पोराला माझ्या ग कलर सांगती.
अजून लावीन मग कलर. ए अगं पोरगा माझा बाप आहे का मी पोराचा बाप आहे? पोरग्याला सांगती म्हणे.
माझा लोक आहे लोक, लेकाच्या जीवा मी नाद करते नाद.
होय होय.
हा, माहितीये का काय गर्वच आहे मला माझ्या लेकाच्या जीवावर.
अगं नको लय हे कर तू. काय गर्व आहे?
एवढं का चिडताय? कलर लावायचा तुम्हाला काय झालं?
अगं का लावायचं पण म्हातारपणी आता काही शी नाही बाई खेळायचा.
अगं म्हातारपणी नाही, हा वर्षाचा सण आहे, आनंदाचा क्षण आहे.
मेवणी होती वय मी
मिळवणी नव्हती, बायको नाही होय माझी तू.
बायकोला लावते ती.
मग काय होतंय त्याला?
अगं लय आता तोंडाला येते, जातो मी बाहेर.
आनंदाच्या क्षणात ही बाई कालवा करती नुसता.
बघा.
हा हा.
अगे बाया, कालवा करते.
आई
हो तिकडेच.
आता तिकडेच.
कलर कशाला करताय?
होली है, होली है, होली है, होली है.
बघ हे लहानपण कसं काय आपले काय.
अरे काय?
अरे
ए, अरे काय? अरे काय काय रे?
अरे थांब रे, हे कोण आहे?
अरे काय?
थांब, ह्यांच्याकडे बघतो मी.
अरे थांब, कुठे निघाला माग त्यांच्या?
आणि हे भरवते त्यांना कळतंय काय?
अरे वर्षात नाही एकदा सण येतोय, पोरांनी उडावलं काय झालं तवा? रंगपंचमीच आहे म्हणल्यावर
बरं जा.
असू दे, बारकी पोर आहेत, काय एवढं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
बरं ऐक की, मी काय म्हणतोय, आपण बी करू की रंगपंचमी साजरी.
आयला, आपण आता आपण बारकं राहिलो का आपल्याला नाव ठेवतील?
अरे बारके काय का बारक्याचं आणि मोठ्याचं काय, वर्षात नाही एकदाच आनंद घ्यायचा आहे.
मग आपण कुणाला भरवायचं?
अण्णा, ताते, सरपंच आणि मेंबर.
हा. अरे अण्णा मला ताणू ताणू मारतील.
अरे गावायचंच नाही, तुला सांगतो मी कसं करायचं. आपण लय वेगळंच रांगायचं तुला
बघा काहीतरी उगा आबाळ नको माझ्या.
नाही. पण तुला माहित आहे का आता कलर कसला आणणार आहे मी? तोळ्यावला तोळ्यावला तोळा.
ते निघत नाही विकलो.
नाही निघत. ताईचा पोरगा आहे.
थांब थांब थांब, मी पण पाटलाचा पोरगा एकुलता एक, कळलं ना?
काय करणार
अरे पाण्याची टाकी आहे का आपली?
आताच बिहालाचा अण्णांना.
ए थांब थांब थांब, अण्णांचं सोड, पण बाकीची तर कुठे गेली नाहीत.
हा हा हा.
सरपंच मेंबर आपल्याच तडाख्यात आहेत.
आणि टाकीच काय
अरे पाण्याची टाकी आहे ना, अण्णांना सांगून बाहेरच्या देशातनच कलर मागवतो, अख्ख्या टाकीतच का लावतो, अख्ख्या गावात रंगपंचमी होईल असलं खतरनाक करतो.
काय करणार आहे?
अरे नळ नुसता फिरावला ना नळ तरी सगळे रंगाचं पाणी आलं पाहिजे.
खतरनाक. हम्म.
सगळ्या माणसांनी नाव काढलं पाहिजे, आयला पाटलाच रंगपंचमी एक नंबर आहे. अरे तू बघ.
मेंबर आहेत का घरात? त्याला का काळीच गेले कुठं? घरी नाहीत का? मेंबर कुठे आहेत?
का हो सरपंच? अहो काय सरपंच ही? अहो काय?
अहो, काय कलर आहे, तुम्ही वहिनी नाही आमच्या.
अहो वहिनी असं तुम्हाला पटतंय का? तुम्ही सरपंच आहे.
मित्राची मंडळी म्हणल्यावर काय केलं?
अहो मग मित्र लावायचा का मला?
नाताल सण या सणाच लावणारच की हो.
काय अहो सरपंच कलर लावलाय तुम्ही खुशाल.
काय त्याला होते कोणाचं चांगलं दिसतंय उलट.
सरपंच बाईला लावायचा की मला कसा लावला?
कोणाला? तिला तर लावायचंच की, तिला काय सोडणार आहे का?
मग त्यांना लावायचा आधी, इकडं कुठं आमच्या घरी तुम्ही?
बर बर लावतो आता, गेले लावतो की मी.
काय बाई अवघडच आहे सरपंचाच एक. सरपंच तुम्हाला नाही शोभत हे असलं घरात येऊन कलर लावणं.
वर्षात नाही एकदाच लावलाय सण या सण समजून घ्या.
अहो पण बायकोला लावायचं की आम्हाला कुठं?
बायकोला बी लावणार, तुम्हाला बी लावलाय ना. आमचं का आमचं काळीज कुठे गेले?
मग आधी बायकोला घेऊन यायचं की लावा इथं. तुमचं काळीच काय माहिती कुठे गेलं नाही माहिती मला.
तुम्ही सांगा त्यांना, सांगणारच की आता कलर लावलाय म्हणजे. जाऊ का?
जावा. काय गेलाय काय माहिती बिचारा. कुठं लोकांची माणसं घरात येऊन कलर लावतात, ध्यान कुठं जाऊन बसलंय काय माहिती सकाळ धरून. पहिला माणसं त्यांचाच असतो कलर लावायचा, पण माणसं येऊन कलर लावून जातात घरात. घेऊ द्या आता, दाखवतेच माझा हिसका.
ए, काय करती?
काय करते म्हणजे दिसत नाही काय करते.
कलर कोणा लावला तुला?
तिथे सरपंच आलं होतं की कलर लावाय. लोकांची माणसं घरात येऊन बायकोला कलर लावतात, तर तुम्ही कुठं गेलता तोंडवर करून?
त्याचा काय संबंध कलर लावायचा? मी इथं कलर घेऊन आलो तुला, माझा हक्क आहे का दुसऱ्याचा हक्क आहे? तवा
तुम्ही गेलता कुठं तोंडवर करून?
तिथं गेल तू गावाला, तुला काय करायचं त्याचं?
पण सांगून बिगून जायची पद्धत असते का नाही तुमची?
तर देव माणूस चांगलं प्रेमाने कलर घेऊन आला या.
तिथं लोकांची माणसं घरात बसून बायकोला कलर लावतात तरी तपास नाही तुम्हाला. मला वाटलं पहिला सण आहे वर्षातला, नवऱ्याकडनं कलर लावून घ्यावं, कलर खेळाव.
अवघडच झालं एक तर माझं. मग हे काय आणलंय? कलरच आणलाय की लावायला.
आता हे लावला की सरपंचानी येऊन.
जाऊ दे मरू दे, कशाला
अहो जाऊ दे मरू दे, काय जाऊ दे मरू दे. त्या सरपंचाने घरात येऊन कलर लावला, सरपंचाला कलर लावायचा म्हणजे लावायचाच.
तुला हिच कळत नाही. सरपंचाला लावून उपयोग होईल का? तसा बदला होईल का घेऊन?
मग कसं होईल?
सरपंचाला लावतो कलर म्हणजे बदला निघून आपला, कळलं का? जातो माझा मी, बघतो काय करायचं.
अहो थांबा की मी देते.
चल.
काम पडलं तिले, काम आवरून घेते पटापटा. कुठं गेले ती काय माहिती. काय
पाणी बिणी आणायची काय पद्धत आहे का ना? मेंबर घरी आलाय की.
अहो पाणी आणते, पण तुम्ही काय एवढ्या गडबडीने आलाय आणि गपचूप गपचूप दबक्या पायवल्याने असं दिसलं बी नाही आल्याला.
आलो म्हणलं सरपंच आहे का घरात बघावं.
पाणी प्यायचं तुम्हाला?
हा जावा.
बरं आणते.
अगं बाई बाई बाई, हे काय? अहो काय मेंबर, तुम्हाला कळतं का नाही?
मग सरपंचानी बायको लावलं की जमतंय या.
अहो पण सरपंचानी तुमच्या बायकोला लावलं, पण माझं तुमचं नातं काय आहे तेव्हा तुम्ही मला लावला कलर?
मग ना ना तर वहिनीच आहे की मग.
अहो नातं वहिनीचं असलं तर तुम्हाला माहितीये का कलर मुळे मला एलर्जी होती ती? हा, आणि मग
एलर्जी होती वय. मग ती सरपंचाला सांगा, मला नका सांगत बसू.
अहो काय तुम्हाला कळतच नाही अजिबात.
काय हो सरपंच बाई, एवढा नाजूक आहे का तुम्ही?
अगं तुला माहित नाही बाई मला एलर्जी आहे ती.
आता मला काय माहिती, तुमचा नवरा तर लोकांच्या घरात बिनधडक शिरतोय की कलर लावायला.
बिनधडक शिरतोय?
मग काय, तुमचा नवरा माझा नवरा घरी नसताना डायरेक्ट घरात येऊन मला कलर लावलाय.
अगं मग वहिनीच्या नात्याने लावला असेल तुला.
मग माझ्या नवऱ्याने बी वहिनीच्या नात्यानेच लावलाय की काय त्यात एवढं होतं?
अगं पण मला एलर्जी आहे ना, मला त्रास होतो ना ह्याचा.
आपण ती नवऱ्याला सांगायचं दुसऱ्याच्या घरात कलर लावतो.
पण सरपंच बाई, तुम्ही काय एवढा नाजूक आहे का?
हा,
तुम्हाला एलर्जी होईल.
अगं नाजूकचं नाही, मला एलर्जी आहे. माझ्या चेहऱ्यावर बघ आता सकाळनं कसं होईल ती तुला माहिती आहे का? शी.
अहो सरपंच बाई, आपण गावंढळ गावात राहणाऱ्या बाया कशाची अलर्जी हो?
अगं बाई एलर्जी शरीराला काय सांगावं लागतं का? शहरात राहायचं का खेड्यात राहायचं ते?
तसं नाही, आता सरपंच नाही झाले त्यामुळे एलर्जी आली असं.
खरंच ग तुम्हाला दोघाला नवरा बायकोला अक्कल नावाची चीज नाही. कुणाला कलर लावा कुणाला नाही पण कळत नाही.
अहो आमच्या अक्कल काटा स्वतःचा नवरा बघायचा आधी.
अगं पण नवरा खेळतोय ना तिकडं कलर, मग त्याच्याबरोबर खेळायचं ना, तुम्हाला कशाला आली कलर लावायला?
अहो सरपंच बाई, पण तुम्हाला कळू नये लोकांच्या बाय, आपण सरपंच आहे गावचे, लोकांच्या घरात शिरून कसं बाय माणसाला कलर लावावा?
अगं पण आता त्यांनी तुला लावलं मेहुणीच्या म्हणा वहिनीच्या म्हणा नात्यानी.
मग आमच्या बी नवऱ्याने लावला, तुम्हाला काय एवढं जमतं या?
बाई सांगून सांगून तुम्हाला नवरा बायकोला ना कटाळा आला मला बर का.
काय बाई, मी पण तुमचं ऐकत बसली. चल बाय, जाते, माझा नवरा गेला.
हा जा जा जा. काय बाई खरंच ग तुमचं काय खरं नाही माहितीये का? कलर खेळचाल काय करचाल.
अहो आमचंच खरं नाही, आमचंच नशीब.
बरं बरं चांगली रंग. अगं तिला रंगवा, अगं मला नको मला नको, अगं तिला रंगवा.
रंगावलं रंगावलं रंगावलं.
बाई अहो मावशी ताई माझं कसं आता तुम्हाला सांगू.
काय आमच्या इथं कलर वरनं त्रास झाला तर तुम्ही कलर घेऊन आलाय वे.
असंच आहे आता, वर्षाचा सण आहे ना.
काय वर्षाचा सण आहे हा, तुम्ही भांडणं करताय, किती एन्जॉय करायचा आहे, चला एन्जॉय करायला उलट.
मग दोघे जण भांडणं करताय.
अगं एन्जॉय करायला थांब ग, कलर आहे का ग तुझ्याकडं?
धरा
एकदम एन्जॉय कसा करायचा असतो तुम्हाला सांगते आता. मी काय लहानपणी खेळलीच नाही काय कलर.
अहो खेळायचं असतो उलट.
अहो या इकडं आता, हो का असा खेळायचा.
धरा,
बस बस बस.
हा
बसा.
हा
थांब आता तुला बी भरावते आता, बघ कसं होतंय. हा हा
अहो तुम्हाला बी लावते की मी, घ्या की.
लावा ह्यांना.
आता लावा, हो द्या माझं काय व्हायचंय ती बघू आता, जाईल उद्या दवाखान्यात.
अहो तुम्ही तर कलर लावून घेता, तुम्हाला तर एलर्जी होती की.
आता काय करू?
आता अलर्जी गेली कलर खेळवायचे.
अगं नाही एलर्जीच आहे मला, पण आता जाईल संध्याकाळी दवाखान्यात.
नाही तर वर्षाचा सण असतो ताई.
चला
चला सरपंच बाई सगळ्यांनाच भरू.
चला आपण सगळ्यांनाच भरू वाईट लावा.
हा चला चला आता सगळ्यालाच आपण लावू कलर घेऊ आता दुकानात
हा
ह्यांना लावता.
ना अजून. चला चला.
हा चला चला चला.
आता काय करू माहिती का, पाटलाला कलर लाव आणि सरपंच गावला की सरपंचाला कलर लाव.
हा. बर बर, तसंच करू आपण. सरपंचला चांगलं करू आपण. हा चला हा.
हा, सुट्टी द्यायची नाही आपलं.
मग काय तर. हा.
कलर बिलर घेतला त्यासाठी
देखील थोडा इकडे.
पुढे गेलो गिफ्ट पाटलाकडे गेलो घेऊन.
बर बर, चाल चाल हा.
हा
अगं चला की तुम्ही काय करताय माग?
आलो की अगं, थांब की.
अयो काय चाललंय?
आपल्याला भरवा, आपल्याला भरवा, आपल्याला भरवा.
आपण
अहो, लावा की. की आपल्याला बी.
सगळ्याला लावते ती, काय कळलं मला तर.
आणि मेंबरला बी लावा अजून.
अहो सरपंच बाई, अहो काय करताय तुम्ही?
आता काय होतंय? लावू दे की, काय होतंय तुला? हा?
अहो पण नवरा माझा आहे, तुम्ही कसा कलर लावला त्यांना?
काय झालं लावला
तू माझ्या नवऱ्याला लावते तेव्हा ते चालतंय, आणि मी तुझ्या नवऱ्याला लावलं मग काय झालं?
अहो तुमच्या नवऱ्याने मला लावला, तुम्ही कशाला लावायचं माझ्या नवऱ्याला?
आता कलर आहे.
आता असतं माहिती हो, वर्षात एकदा सण येतो ह्यो.
मेंबर ह्याच्याही 5 वेळेस पुढे, चला आपण जाऊ. जाऊ द्या.
चल.
चला की सरपंचाला बिलाव. आता कसं वाटतंय तुम्हाला? कळकळ बघू की आपण.
अगं सरपंच कुठं आणि मेंबर कुठं? का लागली तू सरपंचालाच लावायला?
मग सरपंच लावला म्हणलं सरपंचाला नको लावा. आता तुम्हाला कसं वाटतंय बघू की आपण.
काय नाही वाटत, चल.
मैत्रिणी मैत्रिणी दोघी जणी भांडताय.
अहो,
पाटलीन बाई, वर्षात दिवस येतो, आज आनंदाचा दिवस आहे, तुम्ही कलर साठी भांडताय.
अहो ही शोभताय का सांगा बरं हिला? हा, हिने ती हिने लावला आणि तिच्या नवऱ्याने बी लावलाय मला घरात येऊन.
आजचा दिवस महत्वाचा असतो, रंगपंचमी कशाला म्हणतात?
बरं महत्वाचा असतो ना. ए चला ग, टाकू ह्यांना बी महत्वाचा कसा असतो. लावा लावा. आता कसं वाटतंय? हा? काय काय? हा?
घ्या आपला बी आता लावा आपण, चला.
लावा लावा लावा, हिला लावा
बाईला लावा.
लावा, मेंबरनीला लावा चांगला, मेंबरनीला चोळा.
मेंबरनीवर तर लय डोळा आहे बघा तुमचा.
मग आता तूच तर सुरुवात केली ना रंगाची खेळायची. खेळा खेळा, लावा चांगलं लावा लावा, पाटलीनीला लावा.
झालं का?
बाया रंग खेळते त्या.
भांडायचंय तेव्हा.
चला.
काय नाही राव, पहिल्यासारखी मजा राहिली नाही. रंगपंचमी आज, पण सगळं उदास वाटतंय, बकास दिसतंय सगळं.
पाटील गावले बरं का इथं
काय पूर्वी आनंद यायचा, रंगपंचमी म्हणजे रंगपंचमी वाटायची, आता काय नाही.
काय पाटील
काय राव, काय मेंबर, काय तात्या, काय भानगड आहे?
आता कसं वाटत?
हा? ओ, अरे काय ओ तात्या, काय राव तुम्ही पण बालपणासारखं करायला लागला राव, आता म्हातारा झाला की बार.
अहो हे दिवस आहेत खेळायचे, आता नाही कलर खेळायचा, कवा खेळायचा?
खायला अवघड आहे राव तुमचं.
हा?
हा, झाले का तुमच्या मनाचे समाधानी?
आमचं फक्त माझी एकच इच्छा होती पाटलाला कलर लावायचा, बाकी काय नाही.
होय का? अरे वा वा,
मजा वाटते बा पाटलाला कलर लाव.
आनंद झाला ना? बस तुम्हाला आनंद आहे ना, मग आम्हाला आनंद आहे बघा, काय हरकत नाही.
हा. हा? राग नाही ना आला?
नाही नाही, राग नाही येणार मला.
नाही तर आत न राग यायचा तुम्हाला.
नाही नाही, अजिबात नाही राग नाही, काय नाही, काय नाही, अजिबात राग नाही आम्हाला.
हा?
अरे काय
काय झालं?
काय सागर ए यार, शेखर सागर काय करताय तुम्ही हे?
अण्णा रंगपंचमी नाही म्हणायचं नाही, आज होली आहे.
अरे बस करा, बस. काय झालं?
तात्या राहिलं, तात्या.
अहो, बस करा, नको नको आता, बस, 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 अरे म्हातारे माणसाला लय नका भरू.
सागर बस झाले.
ओ, तात्या थांबा राव, तुम्ही काय कालवा करताय राव?
आता काय बस झाले की.
आज बघा
पोरांनी लावला कलर, नका एवढं तापू.
आज मला आनंदी आनंद झाला बघा.
अरे वा.
हा पूर्वीचा दिवस आठवला. आता खरी रंगपंचमी, आता खरी रंगपंचमी वाटली.
मला वाटतं.
हा, बरं चला जाऊ दे आता, जातो मी आता. हा लय आनंद वाटला बघा, लय आनंद झाला लय.
राग नाही ना आला?
नाही नाही राग नाही.
आला तर आला, बरं झालं.
पहिलं आठवलं, पहिलं दिवस आता वाटलं की पहिलं दिवस आलं बाबा सोन्याचं.
पहिलं लहानपणी असंच खेळायचं.
हो असं. चला मी जातो आता, हा घरी जातो आता.
सगळी रंगून झाली. चला आपापल्या घरी.
कोण नको नको म्हणतो.
चला.
चला आपण त्यांना पण
सगळ्यांनाच भरवायचं, कुणाला सोडायचं नाही. चला.
आम्हाला लावायचं नको.
लावा,
लावा लावा.
झालं.
आता आम्ही लावू का? आता आम्ही सिल्वर कुठे?
काय लावलंय काय?
पंचमी अण्णा आता तुम्हाला
बस करा की आता, सकाळपासून रंगपंचमी चालली ना.
दिवसच आजचा रंगपंचमीचा.
झालं ना आता, दिवस गेला ना का रात्रंदिवस रंगपंचमीच. चला आता बस करा.
बस करा.
आणि आम्हाला लावलेला बदला मग हो का?
काय बदला घेतो?
आहे का?
बस करा ए, पोरे गपकी, तुला बी कळतं का नाही काय बोलतोय ते?
नाही, पाटलांनाच लावा आता.
नाही लावा की.
लावा आता, पाटलाच राहिलं आता.
होऊ दे तुमचं समाधान.
हा, मग काय.
चला ए, बस झालं, बस करा चला.
चला चला.
लावा सगळ्यांना.
मग आता काय करायचं? रात्रंदिवस तुम्ही हेच करत बसलाय.
आम्ही असं झोपू.
चला झोपा तुम्ही, चला. लागलं तर रंगपंचमी खेळायला सकाळपासून तेच चाललंय गोंधळ.
चला बाया चला, लयच रंग खेळलो आपण आज.
आय ग राहू दे किती, चल की लय आग होती.
उद्या करायला सांगितलं होता तुला बाई. इथं माणसाने कामधंदा सोडून तुझ्या मागं पळायचं. खेळ की अजून कलर.
चल का?
जातो जातो, चल.
चल का?
चल. वैताग डोक्याला.
अगं चल की.
होऊ दे, चांगली आग होऊ दे, मग नेते तुला दवाखान्यात.
अगं चल, धर मला, चल.
चल चल, काय धरायची गरज नाही. रंग खेळताना नाही आला धर म्हणायला.
चल ग.
वैताग जीवाला.
ओ ओय, उठा की, किती वेळ झाला झोपलाय? अंगा घेऊन काढा.
तोंडाची आग होती.
कशा तोंडाची आग होती? अयो आई, अण्णा.
ए, काय झालं ग?
इकडे लवकर या, बघा काय झालं बघा.
काय झालंय?
बघा आता तोंड बघा कसं झालंय.
शेखर, काय झालं रे?
अण्णा, लय आग होती तोंडाची माझ्या.
कशाने?
मला नाही माहिती.
अगं हे तोंड बघा ना कसं झालंय आता.
ह्यो कलर खेळलेला दिसतोय. कलर खेळला ना तू?
हा, काल कलर खेळलेलो.
अरे लय मस्ती आहे तुला. तुला म्हणलं होतं कलर खेळू नको.
अहो थांबा की वाईट मी की इचिरा की गोडीनी. अरे नक्की कलरच आहे का कशाच आहे?
अहो सिल्वर कलर नव्हता लावलेला.
कसलं काळं निळं झालं या.
ए, चल बाबा, चल लवकर.
अहो, कुठे नेताय?
ए बघ, तुला काय करायचं? मी नाही कुठे न्यायचं, चल.
चला, कुठे नेताय?
बावळट पोरगायला का लोक काय म्हणलं करू खेळू कलर.
कुठं काय झालं तेव्हा चेहऱ्याला म्हणून मला अलर्जी हे झालं आणि ती झालं.
म्हणावं लागतं तसंच, माहिती आहे का? नाहीतर कलर लावून कसं करते माझ्या सगळं चेहऱ्याचं वाटोळं.
अहो सरपंच बाई लय नाजूक आहे, जगा मगान मला बघा असलंच आहे बघा ह्यांचं.
तसंच झालंय सरपंच पाहिजे.
होय, नाहीतर काय.
हा? कसं काय चाललंय या?
काय चाललंय या?
हा?
कशाला
काय झालंय या?
अहो सागर भाऊजी, काय झालंय तुम्हाला?
काय झालंय तुला?
आणि बघा तुम्ही म्हणताय कलरनी काय होत नाही.
अहो, ह्यांचं तर बघा.
अरे देवा.
सांगितलं खेळू नको पण ऐकत नाही ना.
बघा की कसं चालायलंय.
सिल्वर लावत्या सिल्वर.
बस इथं, बस.
आता सावलीला.
सरपंच मग एवढं कसं काय झालंय?
नटू नटू लावत्यात.
मजा वाटते.
सरपंचालाच होतं तुला लावला पाहिजे.
बघा की पण ती किती झाली त्यांना एलर्जी, आणि मी तुम्हाला म्हणत होती का नाही नको म्हणून.
दिसतात का नाही ते शिरसुफळच्या वानरासारखी? हा?
यांना काय नाही, कलरचा बघा दुष्परिणाम किती होते.
होतातच.
मग काय आहे?
अहो ताई, हे कलर आत्ताचा कलर चांगला नाही. पूर्वीचे जे कलर होते का, नैसर्गिक कलर, चांगले कलर होते, त्यांनी काय उतत नव्हते, काय नव्हते. आता थोबडं बघा यांची.
केमिकल असतंय अण्णा ह्याच्यात.
नाहीतर काय.
आता ह्यांची दशा झाली, अजून कुणा कुणाला लावलाय काय माहिती ह्यांनी कलर.
आम्ही तरी साधाच लावला बाबा, आपण नाही सिल्वर लावला.
माझं तर एकच म्हणणं आहे बाबा, तुम्ही काहीही म्हणा, हल्लीच्या मुलांनी कलर खेळावे मी म्हणत नाही, तुमचा आनंद तुम्ही लुटा, पण हे केमिकल रहित जे कलर आहे हे मात्र वापरू नका.
बाय, पहिलं कलर कसं होतं? नैसर्गिक कलर होत.
होय अगं ताई, बरोबर आहे.
फुलांपासून फळांपासून बनवलेला कलर होतो.
मग काय, आताच काय घातक आहे तर कलर, आताच काही उपयोगाचं नाही. बघितलं ना पोरांची तोंड कसली झाले तिथे.
झाल्या त्या खापरावानी डांबरासारखी.
हा.
काय आग होती चेहऱ्याची.
आता काय करू, तुझ्या आग होती तर.
जखमा होत्या त्या कलरने असल्या.
होत्यात होत्यात.
मग काय?
घातक आहे कलर सगळा.
का पाटील, तरी मी सांगत होती ह्यांना की असलं कलर खेळू नका म्हणून. आजकालच्या कलरचं काय आहे हो, सांगता येतंय का काय? सगळं कलर ना केमिकल युक्त आहे आणि त्यात म्हणजे कसं शरीराला ते घातकच आहे बघा.
अहो, ह्याच्यामुळे डोळे सुद्धा जाऊ शकतात माहितीये का?
होय की.
डोळ्यांना सुद्धा त्रास होतो असल्या ह्यानी.
अगदी बरोबर आहे बघा तुमचं.
सगळ्या थोबड्याची बरबादी.
हो मग काय, वाटोळच होतंय की.
कलर मध्ये तर काचाही असते.
पोरांचा जीव कसा झालाय?
तुम्ही कसलं खेळत बसलाय?
मग काय तर.
म्हणूनच सपना बघ, माझं सगळ्यांना सांगणं आहे, तुम्ही कलर खेळायचंय ना, असं ह्याच्यावर आपलं काही बंधन नाही की कलर खेळू नका तुम्ही, वर्षात नाही एकदा सण येणार आहे हे, पण तुम्ही नैसर्गिक कलर वापरा ना. तुम्ही असंच होईल का स्वतःच कलर आणताय, स्वतःच लावताय, दुसऱ्याला बी लावताय, ह्याने आपल्या पण शरीराला बाधिक, दुसऱ्याच्या बी बाधिक आहे.
बरोबर बोलते तू काजल. ही केमिकलचं कलर वापरून ना आपल्या जीवाशी आपण खेळतोय.
तर काय बघ, माझी सुद्धा कळकळीची विनंती की बघ असं कोणी कलर वापरलं नाही पाहिजे आणि स्वतःलाच अशी हानी पोचून नाही घेतली पाहिजे.
रेखा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गावचा गोंधळ या कॉमेडी वेबसिरीज तर्फे सर्व रसिक मायबापांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
लाईक करा,
सबस्क्राईब करा,
कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.